नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज 36 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात. तर 36 साईजच्या कटोरी ब्लाऊज कटिंग करताना ब्लाऊज परफेक्ट यावा, ब्लाऊजचं शोल्डर उतरू नये, त्यासाठी काय काय काळजी घ्यायची ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला 36 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग कसं करायचं ते तुम्हाला इथं लक्षात येणार आहे. तर आपण सुरुवातीला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. डबल फोल्ड पेपर घेऊन आपण ही कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला 36 साईज ब्लाऊजचं कटिंग परफेक्ट करायला येईल. ह्याच पद्धतीनं दुसऱ्या कोणत्याही साईजचं तुम्ही सहज पद्धतीनं कटिंग करू शकता. तर बघा ना, आपण इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. डबल फोल्ड का घ्यायचा तर पाठीमागचा समोरचा भाग एकदाच यावा, त्यासाठी डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. दोन्ही भाग एकदाच काढले तर ब्लाऊज आपला परफेक्ट येतो, मुंड्याचे आकार वगैरे शोल्डर मुंडा चुकत नाही, म्हणून दोन्ही भाग एकदाच काढायचे. बंद बाजू आपल्याकडं, खुली बाजू पुढं, अशा पद्धतीनं पेपर घ्यायचा. 36 साईजचा ब्लाऊज आहे. तयार उंची 13.5 इंच पाहिजे, मार्जिनसाठी 1 इंच, 14.5 इंच उंची घ्यायची आहे आपल्याला ब्लाऊजची. आणि समोरच्या बाजूला 14.5 घेऊन 14.5 इंच उंचीचा पेपर ठेवायचा. उरलेला पेपर आहे एक्स्ट्राचा तो कट करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूचा, इकडच्या बाजूचा पेपर आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि जेवढा पाहिजे तेवढा इथं पेपर घ्यायचा आहे. आता बंद बाजूवरती सुरुवातीला 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे, 3 इंच शोल्डर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला समोरील गळा घ्यायचा आहे. 6.5 इंच समोरचा गळा, इथंही आपण 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची. आता ही लाईन आहे ती पट्टीने सरळ ओढून घ्यायची. गळा रुंदी जिथं आपण गळा रुंदी घेतली तीच लाईन खाली समोरील गळा घ्यायचा आहे आपल्याला. समोरील गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. समोरचा गोलाकार झाल्यानंतर आता इथं जिथं मुंड्याचा पॉईंट आहे तिथं आपल्याला खाली शोल्डर घ्यायचा आहे, सॉरी मुंडा घ्यायचा आहे. शोल्डरचा पॉईंट आहे तिथं खाली आपण मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आपला 6 इंच आहे. 6 इंच इथं घ्यायचं आहे आपल्याला. तर वरती 3 इंच शोल्डर घेतलं, इथंही खाली 3 इंच शोल्डर आहे का बघूनच मार्किंग करायची, म्हणजे कमी जास्त होत नाही. इथं बरोबर आहे आपलं. इकडच्या साईडलाही एकदा 6 इंच मुंडा घ्यायचा, म्हणजे लाईन सरळ येणार आपली मुंड्याची. आणि मुंड्याची लाईन सुरुवातीला मार्किंग करून घेऊ. आणि आता छातीचा चौथा भाग आणि प्लस शिलाई मार्जिन टाकायचा आहे. 36 साईजचा ब्लाऊज आहे, 9.5 इंच छातीचा चौथा भाग येणार.
आणि हे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आपला पूर्ण पेपर जो आहे तो आहे, पेपरच्या पुढे जागा उरलेली नाही, आपला पूर्ण पेपर झालेला आहे. आता इथंही खाली बरोबर खालच्या कमरेच्या साईडलाही तेच मार्किंग करायचं आहे. छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. हे शिलाई मार्जिनचा पण आपण बॉक्स करून घ्यायचा. आता इकडं रेष ओढायची गरज नाही, कारण आपलं मार्किंग पूर्ण पेपरच्या तिकडेला आलेलं आहे. आता 1.5 इंच पाठीमागचा मुंडा घ्यायचा, समोरचा मुंडा 1 इंचाचा घ्यायचा. हा पाठीमागचा मुंडा आणि हा समोरचा मुंडा. अशा पद्धतीने दोन्ही मुंड्याचे आकार देऊन झालेले आहेत. आता मुंड्याचे आकार झाल्यानंतर आता क्रॉसपट्टीचं माप टाकायचं. क्रॉसपट्टी आपल्याला 3 आणि 2.5 घ्यायची आहे, म्हणजे हुकलुकच्या पट्टीच्या बाजूला 3 घ्यायचं, इकडच्या बाजूला फिटिंगच्या बाजूला 2.5 इंच घ्यायचं. 2.5 इंच इथंही परत एकदा 2.5 इंच घ्यायचं. अर्धा इंचाचा पॉईंट वरती ठेवायचा, 2.5 इंचाचा बॉक्स तयार करायचा आणि असं पेपर करून घ्यायचं. आपल्याकडं सरळ 2.5 इंचाच्या बॉक्सवरती 3 इंचाला एक मार्किंग करायचं आणि या 3 इंचापासून वरती अर्धा इंच जे आहे त्याला आपण असं कर्व आकार द्यायचा, म्हणजे क्रॉसपट्टी आपली व्यवस्थित येते. कुठल्याही साईजचा ब्लाऊज कट करताना क्रॉसपट्टी अशीच घ्यायची, म्हणजे क्रॉसपट्टी आपली बरोबर येते. त्याच्यानंतर आता छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिनचा मध्य काढायचा आहे. किती आहे छातीचा चौथा भाग? 9.5, 10 आणि 11 इंच. तर बघा 11चा मध्य काढायचा, असा डबल फोल्ड टेप करायचा. 11चा मध्य आपला 5.5 इंच येतो, बरोबर 5.5 इंच आपलं बघायचं आहे. 5.5 इंचाला मार्किंग केलं. 1 इंचाचा मुंडा आहे, 1 इंचाच्या मुंड्यापासून 2.5 इंच घ्यायचं आहे. समोरच्या गळ्याला 1 इंचाला मार्किंग करायची. अशा पद्धतीनं समोरच्या गळ्याला 1 इंच, 1 इंचाचा मुंडा आहे, तिथून खाली 2.5 इंच घ्यायचं आणि छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिनचा मध्य काढायचा, मध्याला मार्किंग करायची. हे पॉईंट आहे ते तिन्ही जॉईंट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जोडून घ्यायचं.
असा आपला कटोरीचा आकार आलेला आहे. अशा पद्धतीने कटोरी परफेक्ट तयार होते. बघू शकता कटोरी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता हे कट करायचं. आता एक्स्ट्रा इकडं नाही आहे, एक्स्ट्रा असले तर आपण अगोदर कट करतो, पण आता आपल्या इकडे एक्स्ट्रा नाही, त्यामुळं इकडचं न कट करता डायरेक्ट आपण 1.5 इंचाचा मुंडा कट करायचा. गळा रुंदीला इथं कट मारायचा. गळा रुंदीला कट मारल्यानंतर दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करून घ्यायचे आपण. दोन्ही पार्ट वेगळे वेगळे केले. आता समोरचा गळा कट करायचा आणि जसं आहे तसं क्रॉसपट्टी कट करून घ्यायची. क्रॉसपट्टी कट केल्यानंतर मुंडा जो आहे 1 इंचाचा तो कट करायचा आणि जशी आहे तशी समोरचा पार्ट तयार आहे आपला. कटोरी, साईड पट्टी आणि क्रॉस पट्टी साईडला ठेवू. पाठीमागचा भाग आता गळा रुंदीला इथं कट दिलेला आहे. आता तसाच खाली घ्यायचं. पाठीमागचा गळा जितका असेल तितका घ्यायचा. 8.5 आहे, अर्धा इंच मार्जिन, 9 इंच. 9 इंचाला मार्किंग केल्यानंतर वरती किती गळा रुंदी घेतलेली 2.5 इंच, इथंही 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची. कट केलेला पॉईंट आणि हा पॉईंट आपण जोडून घ्यायचा आहे आपला. गोलाकार देऊन घेतला पाठीमागच्या गळ्याला. हे असं आपण कट केलं. पाठीमागचाही भाग तयार आहे आपला. आता हे साईडला ठेवू आणि आपण कटोरी वाढून घेऊयात.
दुसरा पेपर घेऊ. कटोरी वाढवण्यासाठी दुसरा पेपर घ्यायचा. कटोरी सुरुवातीला जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची, मध्यभागी कटोरी ठेवायची. तर आता कटोरी बघायची किती आहे आपली. 5.5 इंच आपली तयार कटोरी आलेली. मूळ कटोरी आपण छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिनचा मध्य काढलेला 5.5 इंच आलेलं. इथंही बरोबर आपलं 5.5 इंच आहे. 5.5चा मध्य काढून घ्यायचा अशा पद्धतीनं. 2.75 इंचाला इथं मार्किंग करायची. 2.75 इंचाला मार्किंग केल्याच्या नंतर इकडच्या बाजूला 1.25 इंच घ्यायचं आहे. 1.5 इंच घ्यायचं नाही कारण कटोरी जास्त मोठी होते. 1.25 इंच दोन्ही साईडला घ्यायचं. खालच्या बाजूला 1.5 इंच घ्यायचं. हे 1.5 इंच कंपल्सरी प्रत्येक साईजला 1.5 इंच घ्यायचं आहे. साईडचं अंतर आहे ते प्रत्येक साईडला वेगळं वेगळं येतं. तर कटोरी ब्लाऊजचा चार्ट तो व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे. कटोरी कशी वाढवायची त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिथं जाऊन तुम्ही कटोरी कुठल्या साईजची कशी वाढवायची ते बघू शकता. आता समूह पार्ट खालच्या साईडचं झालं, इकडच्या साईडला काहीच न घेता हे क्रॉस असं मार्किंग करायचं. परत आपण इथं फक्त शिलाई मार्जिनसाठी 0.25 इंच घ्यायचं आणि हे असं अंतर वाढवत वाढवत आपल्याला ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. अशा पद्धतीनं कटोरी वाढवून तयार आहे आपली. अशी परफेक्ट कटोरी तयार होते. तर आता ही कट करून घेऊ.
बघू शकता कटोरी एकदम छान आलेली आहे. आता कटोरीचं इकडचं टोक इकडच्या टोकावरती ठेवायचं. कमी जास्त जर भाग झाला असेल खालच्या साईडला तर कट करायचा, नाहीतर नाही कट करायचा. ही अशा पद्धतीने आपली कटोरी तयार आहे. बघू शकता कटोरी एकदम व्यवस्थित तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग करून दाखवलेलं आहे. बाई कटिंग पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात आपण. 36 साईजच्या बाईचं कटिंग कसं करायचं, तर ही ब्लाऊजचा पार्ट घ्यायचा समोरचा, ह्या पार्टपासून बाईची रुंदी ठरवायची. 36 साईजचा ब्लाऊज आहे. 36 साईजच्या ब्लाऊजपासून आपण 36 साईजच्या बाईचं कटिंग कसं करायचं, ह्या पार्टपासून बाईची रुंदी कशी काढायची ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. 36 साईजच्या बाहीचं कटिंग बघण्यासाठी पुढचा व्हिडिओही नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघत जा. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.